नमस्कार, Vasai विकास लाईव्हमध्ये आपलं हार्दिक स्वागत. जव्हार ते झाप 77 राज्य महामार्ग पाण्याखाली. जव्हार ते झाप 77 राजमार्ग हा पाण्याखाली गेल्यामुळे अनेक गावांचा संपर्क तुटला, असे आमचे प्रतिनिधी सोमनाथ टोकरे यांनी सांगितले आहे. त्याचबरोबर झाप गावात जाणाऱ्या रस्त्यावर मोरी आहे. या मोरीची उंची खूप कमी आहे. परिणामी प्रत्येक वर्षी हा रस्ता पाण्याखाली जातो व तेथील अनेक गावांचा संपर्क तुटतो. याबाबत स्थानिक लोकप्रतिनिधी यांनी आमदार, खासदार यांच्याकडे तथा सार्वजनिक बांधकाम विभाग यांच्याकडे अनेक वर्षांपासून पत्रव्यवहार करून देखील याकडे कोणीही लक्ष देत नाही. राज्य महामार्ग असल्याने हा जव्हार ते पुढे वाडा, भिवंडी, ठाणे या ठिकाणी जातो. त्यामुळे या रस्त्यावर नेहमीच वाहतुकीची वर्दळ असते. नवनिर्वाचित खासदार डॉक्टर हेमंत सावरा हे या रस्त्याची उंची वाढवून ही समस्या कायमस्वरूपी सोडवतील का, असा प्रश्न स्थानिक लोकप्रतिनिधी व ग्रामस्थांनी विचारला आहे.
जव्हार ते झाप रस्ता आहे. झापवरून हा सरळ परळीला निघतो. परळीवरून वाडा, भिवंडी, ठाणा हा महामार्ग आहे. हा महामार्ग असताना ह्या मोरीसाठी आम्ही सतत पत्रव्यवहार केलेला आहे सार्वजनिक बांधकाम विभागाकडे. खासदार असेल, आमदार असेल, यांना वेळोवेळी निवेदनं दिलेली आहेत. सरपंच इकडचे आहेत, झाप ग्रामपंचायत असेल, नांदगाव असेल, कौडाळ ग्रामपंचायत असेल, सरपंचांनी सुद्धा ग्रामसभेमध्ये हा विषय घेतलेला आहे. वेळोवेळी पत्रव्यवहार करून पाठपुरावा केलेला आहे, परंतु कोणीही याच्याकडं लक्ष दिलेलं नाही आजपर्यंत. हा माझा मतदारसंघ आहे. मतदारसंघ असताना मी तळमळीने प्रत्येक वेळेस खासदार, आमदार यांना पत्रव्यवहार करून ह्या मोरीची दुरुस्ती व्हावी किंवा इथे मोठा पूल व्हावा, जेणेकरून हा संपर्क तुटतो या 3-4 ग्रामपंचायतचा, सर्व लोकांचा, तर तो कुठेतरी सुरळीत होईल.